Ganpati Bappa!
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे शिंपी परिवाराकडून मनपूर्वक स्वागत. यंदा आम्ही आपल्यासाठी एक खास देखावा सादर केला आहे, रामकुंडाची पर्यावरणपूरक प्रतिकृती. सिंहस्थ महाकुंभ 2027साठी नाशिक सज्ज होत आहे. देश विदेशातून लाखो भाविक येथे येणार आहेत आणि रामकुंड परिसर या सोहळ्याचा मुख्य केंद्रबिंदू असेल. आमच्या या प्रतिकृतीत आपण पाहू शकता रामकुंडासोबतची काही महत्त्वाची मंदिरे: श्री देवमामलेदार समाधी, सिद्ध पाताळेश्वर मंदिर, प्राचीन गोदावरी मंदिर, दुतोंड्या हनुमान, वस्त्रांतर गृह, तसेच गोमुखातून वाहणारे पाणी आणि हो, गोदा घाटावरची मनमोहून टाकणारी गोदा आरती देखील. या सजावटीचं मुख्य आकर्षण आहे शाडू मातीची गणेश मूर्ती. मातीचा गणपती, निसर्गाची प्रगती. साधू स्वरूप बाप्पा हातात कापडी पिशवी घेऊन नो टू प्लास्टिक बॅग असा जणू काही संदेशच देत आहेत. या प्रतिकृतीसाठी आम्ही संपूर्णतः पर्यावरणपूरक साहित्य वापरलेले आहेत, जसे की कार्डबोर्ड, नैसर्गिक रंग आणि कापूस. आमचा सर्व नाशिककरांना एकच मोलाचा संदेश आहे: देवाचे फोटो, निर्माल्य आणि प्लास्टिक वस्तू नदीत टाकू नका. घरातून बाहेर पडताना कापडी पिशवी घेऊन जा. निसर्ग जपा आणि परंपरा जोपासा. गोदावरी स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. अशा लहान लहान सवयींमुळे सुद्धा मोठे परिणाम हे घडून येत असतात. हरित कुंभ 2027 हा केवळ उत्सव नाही, तर एक संकल्प आहे गोदावरीचे रक्षण करण्याचा. हा देखावा साकारण्यासाठी आम्हा संपूर्ण शिंपी कुटुंबियांना 2 महिन्यांचा कालावधी लागला. धन्यवाद.
तव राम तीर्थी सांडियला, महिमा दिव्यत्वाचा तुझसी लाभला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया.